नमस्कार, मी Pooja Ujagare. Mhada lottery संदर्भातल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता हा व्हिडिओ पुणेकरांसाठी महत्वाचा आणि आनंदाचा आहे, कारण म्हाडाच्या पुणे मंडळानं बंपर लॉटरी काढली आहे. आता या लॉटरीमध्ये नेमकी किती घरं आहेत, अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती आहे, अर्ज कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे, घरं नेमकी किती किमतीची आहेत, किती स्क्वेअर फूटची आहेत, या सगळ्या डिटेल्स मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यांना कोणाला पुण्यामध्ये घर घ्यायचंय, पुण्यामध्ये घर घेण्याचं त्यांचं स्वप्न आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर चला म्हाडाच्या पुणे मंडळासंदर्भातल्या अपडेट्स या व्हिडिओमध्ये पाहूयात. पंधरा टक्के एकात्मिक योजना आणि वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत चार हजार एकशे शहाऐंशी घरांचा यामध्ये समावेश आहे. अर्ज भरण्याला ऑलरेडी सुरुवात झाली आहे. तुम्हाला म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईट वरती जाऊन अर्ज भरता येणार आहे. आता अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑक्टोबर आहे आणि तुम्हाला अर्जाची जी अनामत रक्कम आहे ती जर एनईएफटी द्वारे भरायची असेल तर ती तुम्ही एक नोव्हेंबर पर्यंत भरू शकणार आहात. त्यानंतर अकरा नोव्हेंबरला प्राथमिक यादी जाहीर होईल. तेरा नोव्हेंबरला दावे आणि हरकती दाखल करता येतील. म्हणजे ह्या लॉटरी संदर्भात, घरांसंदर्भात कोणाला जर काही आक्षेप असेल, काही दावे दाखल करायचे असेल तर ते सुद्धा करता येतात. यानंतर सतरा नोव्हेंबरला अंतिम यादी प्रसिद्ध होईल आणि एकवीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता सोडत जाहीर होईल. म्हणजे तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरलाय आणि तुम्हाला म्हाडाचं घर लागलंय की नाही हे तुम्हाला एकवीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजता समजणार आहे आणि संध्याकाळी म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईट वरती पूर्ण यादी प्रसिद्ध देखील होणार आहे. आता पंधरा टक्के एकात्मिक योजनेतील जी घरं आहेत ती बेचाळीस चौरस मीटर ते सहासष्ट चौरस मीटर क्षेत्रफळाची आहेत आणि त्याची किंमत तेरा लाख सहासष्ट हजार ते तीस लाखांपर्यंत आहे. वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील घरं बहुतांश अल्पगटासाठी आहेत आणि त्याची किंमत तेरा ते अडोतीस लाखांपर्यंत आहे. आता तुम्हाला पुण्याचे डेव्हलपमेंट माहिती आहे, पुण्यामधली I T कंपन्या किंवा शिक्षणासाठी असतील, बरेच जण पुण्यामध्ये येऊन राहत असतात आणि अशा वेळी तिथल्या किमती ह्या वाढत चाललेल्या आहेत, घरांच्या किमती ह्या कोट्यवधींच्या घरात गेलेल्या आहेत. परंतु तुम्हाला जर स्वस्तामध्ये घर घ्यायचं असेल तर MHADAनं तुमच्यासाठी एक चांगली संधी उपलब्ध केली आहे. तुम्हाला जर चौदा लाखांपर्यंत, तीस लाखांच्या आतमध्ये जर प्रायव्हेट बिल्डरची घरं मिळत असतील तर ही एक खरंच मोठी चांगली संधी आहे. आता वीस टक्के सर्वसमावेशक योजना म्हणजे काय, जे मोठे बिल्डर्स आहेत की जे मोठे प्रकल्प बांधता आहेत तर त्याच्यामधला काही हिस्सा हा MHADAला द्यावा लागतो आणि त्याच अंतर्गत ही घरं उपलब्ध झालेली आहेत. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कळवायला विसरू नका. काही डाऊट्स असतील तर तेही कमेंट करून विचारा आणि MHADA आणि लॉटरी संदर्भातल्या व्हिडिओ संदर्भात फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.